नमस्कार मित्रांनो, मी आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहो म्हशीचा. तर आज आहे का नाही मी आहे का नाही म्हशीची किंमत सांगत आहो. ज्याला कोणाला बी पसंत आली म्हैस तर ते तुम्ही घेऊ बी शकता. इकू मी इकतो बी म्हैस. तर मग माझा व्यवसाय इकाचा पण आहे आणि म्हैस घ्यायचा पण आहे. तर मी तुम्हाला म्हशीची किंमत सांगतो, प्रत्येक म्हशीची, प्रत्येक लहान मोठ्या. तर तुम्हाला जर लागत असेल तुम्ही ऑर्डर करा. मी आहे का नाही कोटा खाली करत आहो. आणि चला मी व्हिडिओकडे सुरुवात करत आहो. पहिल्यापासून या वगारीपासून स्टार्ट करतो मी. ते हे केवढ्याची आहे म्हणून, केवढ्याची म्हैस आहे म्हणजे वग लहान आहे, वगारी आहे, तर वगार आहे वगार. तर हे याची किंमत सांगतो. हे बघा डंगरी आहे हे, हिचं पाचव्या दिसू लागले आहे की नाही. तर पण ही प्युअर मुर्राची आहे, प्युअर मुर्रा जात आहे. राजस्थानहून आणली होती म्हैस. तर तिचं हे लहान वगार वगार आहे. तर हिची किंमत आहे का नाही मी आठ हजार ठेवतो, म्हणजे मुर्रा आहे तर कमी बी होऊ शकते. तुम्ही आहे का नाही कमेंट करून सांगा मला. त्याच्यानंतर येते आहे का नाही आपला हाल्या, हा पण मुर्राचा हाल्या आहे. तर बघा त्याच्यानंतर येते हा हाल्या, हा पण मुर्राचा हाल्या आहे. तर तुम्हाला जर हे हाल्या जर लागत असेल तुम्ही सांगा. तर मी आहे का नाही या हाल्याला आहे का नाही पाच हजारात विकतो. मुर्राचा हाल्या आहे, मोठा आहे, तुम्हाला सांगतो कबरी कबरीपेक्षा मोठा आहे, ते पोटा लोक येते. तर हाल्या बघू शकता तुम्ही, हे बघा, हा बघा हा हाल्या. तर हे वगार मी तुम्हाला सांगितलंच होतं पहिला आठ हजार, म्हणजे आठ हजारच्या खाली यायचे. त्याच्यानंतर आहे का दुसरी वगार येते, वगार येते. हा बघा मित्रांनो. त्याच्यानंतर आहे का नाही हे पोटाच्या वरती म्हणजे पोटा एवढी एक वगार आहे, वगारी आहे. तर ह्याला आहे का नाही दहा हजाराची किंमत जाते. प्युअर मुर्रा कुंडलची जातवन आहे. हा बघा, तर हे आहे का नाही अंगात नाही बी धष्टपुष्ट आहे. तर याला आहे का नाही दहा हजारात मी विकतो. तर ज्यांना कोणाला बी जर लागत असेल तर कमेंट करून मला सांगा, मी त्याला आहे का नाही रिप्लाय करतो आणि कॉन्टॅक्ट करून त्याचा नंबर घेऊन मी तुम्हाला बोलतो. हा बघा, त्याच्यानंतर येते हा म्हैस. हा बघा, तुमची तुम्ही ठरवू शकता याची किंमत, मी तुम्हाला दाखवतो, पण मी माझी किंमत सांगून देतो. तुम्हाला सांगू का, पन्नास हजाराची म्हैस विकतोय, प्युअर मुर्रा गुंड, चार महिने झाले गाभण आहे, पन्नास हजाराची म्हैस विकतो, प्युअर मुर्रा आहे. हा बघा, प्युअर मुर्रा कुंड, मुर्रा कुंडल आहे. हा बघा, हे बघा चेहऱ्यातनी बा प्युअर मुर्रा आहे. हे बघा. तर त्याच्यानंतर आहे की नाही जाफरामधून मुर्रा आहे ते. हा बघा, हिची मी पन्नास हजार रुपये किंमत ठेवली, ते दाखवली त्याच्यात. हे हिची पन्नास हजार रुपये किंमत ठेवली आणि हिची आहे का नाही मी आहे का नाही सत्तर हजार रुपये किंमत ठेवतो. हे बी चार महिन्याचीच गाभण आहे, त्याची सत्तर हजार म्हणजे काहून की अंगात धष्टपुष्ट आहे, सत्तर हजार रुपयाची किंमत होतो. तर त्याच्यानंतर येते आ, हे बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं हिच्या हा बघा, त्याच्यानंतर येते हा जाबरा टाईप. जाबरा टाईपमधून मुर्रा टाईप, प्युअर मुर्रा कुंडल. हे बघा, प्युअर कलदार बुधा त्याच्यातून. तर मी याला आहे का नाही ऐंशी हजार लिखतो, ऐंशी हजार. हे आहे कमरीपेक्षा पोटाच्या एवढी म्हैस, मोठी जात आहे, सुपर आहे हे म्हैस. हे आहे का दहा लिटर दूध देते एका एका टायमाले. आम्ही लास्ट लास्टले कमी करून टाकते म्हणा. हे ऐंशी हजाराची किंमत ठेवतो मी. ज्याला कोणाला लागत असेल तर ते याच्यातली खासियत काय आहे मी तुम्हाला सांगतो. ज्याला कोणाला पसंत आली असेल तर कमेंट करून सांगा, त्याची खासियत सांगतो मी तुम्हाला. तर त्याच्यानंतर येते लहान वगार वगारी. हे बघा, हिले आहे का नाही मी आहे का नाही पंचवीस हजाराचं विकतो. ज्याला कोणाला लागत असेल ते कमेंट करून सांगा. लहान आहे ते, छाती एवढी आहे हे. हे बघा, छातीच्या खालोखाल. हे बघा, प्युअर मुंडल आहे, मुर्रा मुर्रा. तर ज्यांना कोणाला लागत असेल म्हशी तर मला कमेंट करून सांगा तर कोणची लागते. मी प प्राईस तर तुम्हाला सांगून दिली कोणच्या प्राईसची, कोण कितच्या नंबरची. मी नंबर सांगू का तुम्हाला? एक हे एक पहिला एक नंबर, हे दोन नंबर, तीन नंबर, हे चार नंबर, पाच नंबर. हे मधातली सत्तर हजाराची आहे आणि ते ऐंशी हजाराची सहा नंबर. त्याच्यानंतर येते ते सातवा नंबर. तर ते मी या म्हशीचे भाव नंबर सांगितले. तुम्हाला कोणत्या नंबरची म्हैस पाहिजे ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. आपण मग यूट्यूब मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करीन, मग बोलूया आपण. चला मित्रांनो, भेटूया. लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.